करण चालू. Mumbai मध्ये आझाद मैदानावर मराठा बांधव जे आहेत ते आपल्याला जातानाचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र काही अंतरावर जर पाहायला गेलं तर जरांगे पाटील यांच्या ताफ्यातील ज्या काही गाड्या होत्या त्या आता बॅरिकेटिंग लावून त्या अडवण्यात आल्यात. काय जरांगे पाटील यांच्या ताफ्यामध्ये तुमच्या गाड्या होत्या मात्र आता अडवल्यात.
माहिती आहे का, हे खरं तर आडवाडवीच इथून सुरू केलेलं आहे, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाहीयेत.
रातपासून पोलीस लोकांनी त्रास द्यायला आहे.
आम्ही पाटलांच्या सोबत आहोत खंबीरपणे. आम्हाला पण पाटलांसोबत जाऊ द्यायला पाहिजे होतं. आमच्या गाड्या जरी इथं अडवल्या तरी आम्हाला नाही अडवणार नाही. आम्ही तर म्हणजे स्वतः तिथं जाऊ शकतोय, आम्ही पायाने जाऊ शकतो.
पायाने जाऊ शकतो आपण.
जे काही अटी घालून दिल्या होत्या प्रशासनानं, त्या अटीचं पालन कुठंतरी होतंय किंवा तुम्ही करताय?
प्रशासनाने आम्हाला सांगितलं, आम्हाला ज्या अटी घालून दिल्या त्या सगळंच आम्ही पालन करत होतो. आम्ही शांततेत जात आहोत, शांततेने येत आहोत. खरं तर आम्ही कुठेही आक्रमकता घेतलेली नाही अजूनही, कारण आम्हाला पाटलांनी वेळोवेळी सांगितलं कुठेही आक्रमकता घ्यायची नाही आणि कोणाच्या अंगावर जायचं नाही म्हणून. आणि
दादा, एक बैलगाडी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. नेमकी कुठून आलेली बैलगाडी?
जालन्याहून.
जालन्याहून.
हा,
आता काय नेमकी अडचण काय?
बैलगाडी अडवायला लागले ते. बैलगाडीला परमिशन नाही बोलते. बैलगाडीला परमिशन लागतंय का? हा, बैलगाडीला परमिशन लागतंय का? पेट्रोल डिझेलवरची गाडी आहे का ती?
काय दादा, काय प्रतिक्रिया? आता बॅरिकेटिंग लावून तुम्हाला या ठिकाणी अडवण्यात आलंय.
या ठिकाणी मंत्र्यतंत्राच्या मोठ्या सभा होतात, परंतु या ठिकाणी मराठा समाज न्याय मागतोय आणि न्याय मागत असताना यांनी हे ब्रॅकेट लावून या ठिकाणी सर्व गाड्या अडवलेल्या आहेत. तसेच हा शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, परंतु त्याची गाडी बैल सुद्धा या ठिकाणी जाऊ देत नाही. एकीकडे ते जय जवान आणि जय किसान म्हणायचं आणि जवानांना पुढं करून द्यायचं आणि किसान हा जवानामध्ये भांडण लावून द्यायचे आणि एसी मध्ये यांनी हा भ्रष्टाचार करून बसायचं. म्हणून अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
एक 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 तुमच्यासाठी प्रश्न आहे. रात्री मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे, जे काय दिलंय शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये आम्ही आरक्षण दिलंय, माझ्या कार्यकाळामध्ये दिलंय, मात्र इथून जे काही महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांनी या मुद्द्याकडे डोकूनही पाहिलं नाही, अशा प्रतिक्रिया आल्यात. काय त्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
या ठिकाणी जे आरक्षण या ठिकाणी पूर्वी सरकारने दिलेलं आहे ते कोर्टामध्ये टिकत नाही, ते 50% वर होतं, त्याच्यामुळे या ठिकाणी या आरक्षणाची या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना मागणी केलेली आहे. सरकारने या ठिकाणी 50% आत मराठ्यांना आरक्षण द्यावं. मग ते जर सरकार या ठिकाणी पहिले या ठिकाणी 18%, पहिले 18% दिलं ते देखील टिकलं नाही, नंतर 13% दिलं ते देखील टिकलं नाही आणि मग आता 10% टिकेल याची शाश्वती काय, हा महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आंदोलकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का?